आता हे जे मोहीम आहे हे जे तीन दिवस असतात जे पालकांची लग्नाचा चुकून किंवा पालकांना चुकीचा माहिती देऊन ट्रेकर चाललो कुठं रेड चाललो आणि विदाऊट लायसन शीट जे काही असं रस्त्यावर येऊन जे काही तरुण मुलं नाही का समाजालाही त्रासदायक आणि मग अपघात होणं किंवा इतर अशा गोष्टी टाळण्यासाठी म्हणून विशेष मोहीम आमचे माननीय सी पी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे राबवता आहे यानंतर पण अशाच कारवाया या, या टीनेजर्स जे आहेत रात्री अपरात्री फिरणार त्याच्यावर कारवाई चालू राहणार आहेत आतापर्यंत किती कारवाई झाली सर जवळपास आता एक वीस पंचवीस वाहनावरती कारवाई झालेली आहे निश्चित निश्चितकडं आम्ही सगळ्या कशा कशा पद्धतीची कारवाई झाली आता जे ट्रिपल शीट जातात तरुण मुलं असतात भरता वेगात वाहनं चालवतात किंवा दारू पिऊन वाहन चालू असेल त्यानंतर लायसन्स नाही तर आम्ही अशा पद्धतीनं जिनियर आहेत त्यांना थांबवून करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई चालू आहे आता किती दिवस मोहीम चालू राहणार सर मोहीम असं चालू राहील मोहीम चालू राहतील आणि विशेषतः पालकांना मला एक आव्हान करायचं आहे आमच्या पोलीस खात्यातर्फे की त्यांनी आपली मुलं रात्री कशासाठी बाहेर जातात योग्य कारणाशिवाय बाहेर जाऊ नये किंवा त्यांच्या ताब्यात त्यांच्याकडे ड्रायविंग लायसन्स नसताना वाहन देऊ नये याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे